भवरोग नष्ट करायचा असेल तर माय बापा हो, ह्या जीवाला लागलेला कचरा काढावा लागते. आणि तो कचरा कोणता आहे? तुम्ही रोज भजनामध्ये म्हणता, ऐशा मैशा कृष्ण कल्पना इच्छा वासना भुली भ्रांती निष्ठुर अवदसा कौदसा बौदसा. कारण या सर्व नष्ट झाल्याशिवाय मनुष्य देहाची शुद्धता होत नाही. म्हणून आपल्या काकडा आरती सुद्धा म्हणलेलं आहे, देहबुद्धी काकडा त्रिगुणी आत्मा तिथे बोध प्रबोध काळी चिन्मय ज्योती प्रकाशला, उठा उठा प्रेमानंदा स्वामी सद्गुरु मूर्ती. कारण ह्या ज्ञानरूपी ज्योतीला जागृत करण्यासाठी अंधकार जर काढायचा असेल तर ही ज्योत ज्ञानाने प्रकट करावं लागते. म्हणून आजच्या ह्या ठिकाणी आपल्याला जर या भवरोगातून बाहेर निघायचं असेल, ह्या भवबंधनातून बाहेर निघायचं असेल, ज्या मायेतून बाहेर निघायचं असेल, कारण तुमच्यासारखा एक शेतकरी होता आणि तो शेतकरी रस्त्यानं जाता जाता त्याच्याकडे दोन बैल जोडी होती.